काय करायलायस रे इथं? होय? काय करायलायस? काय? हो. आता झाले सगळं आवरून बिवरून आता बाहेर पडलो. म्हणजे सकाळी बिना आंघोळ करता जरा गावामध्ये ते जाऊन फिरून बिरून आलो, इकडे तिकडे जरा जंगलमध्ये ते जरा इकडे तिकडे फिरलो. मग त्याच्यानंतर ना आंघोळ विंघोळ केली, आंघोळ त्यांनी केली. आंघोळ करून झाल्यावर नाश्ता केला. आता ह्याच्या जुन्या वर्कशॉपवर चाललो आहे आम्ही. तिथं जाऊन आल्यानंतर ना की नाही मग संध्याकाळी आम्ही जंगलामध्ये जाणार आहे. म्हणजे आज जायचा आमचा प्लॅन होता घरी, पण तेव्हा आज घरी आम्ही जाणार नाही, आज जंगलमध्ये जाणार आहे. आणि का आत्ता तर गेलो असतो, पण आता कसं ऊन इथं लई भयानक आहे. चला आता ज्या रस्त्यानं आम्ही चाललोय काय नाही, त्याच रस्त्यानं आम्ही संध्या म्हणजे काल रात्री तिथं घराकडे गेलेलो, पण आता ह्यो रस्ता समजायला तर लागलाय. काल रात्री तिथं घरापाशी गेल्यानंतर ना आम्ही कसं कसं आलो, कुठनं कुठनं आलो हेच कळालं नाही. फक्त डायरेक्ट घरापाशी जरा असं गाडी घेऊन असं टर्न मारलो एवढंच कळालं. बाकीचं सगळे असं डोंगरमधनंच असं गाडी बिडी चालवत आलो. बघा ह्यो रस्ता कसा आहे बघा. आता ह्याच्या वर्कशॉपमधून म्हणजे ह्यो जुनं एक दोन हजार एकोणीस पाशी दोन हजार एकोणीसला की नाही ह्यो तिथं वर्कशॉपमध्ये इथं कामाला होता. म्हणजे इथंच तो सगळं शिकला आहे. मग ते इथं झालं, तिथं थोडा वेळ थांबलो आणि आता घराकडे जायचं म्हणलं. मग इथं बघा ह्यो बेंच कसा आहे इथं, हे एक नंबर बेंच आणि हे याच्या खाली हे एवढंसं झाड पूर्ण एकदम सावली आहे. मग इथं एक थोडा वेळ बसायचं म्हटलं, बसलो इथं गार वाटायला लागलं. आणि इथं बघा काय ते या पायऱ्या आहेत ना, ह्या पायऱ्या आहेत शंकराच्या मंदिराच्या. हे शंकराचं मंदिर इथून असं चालू होतंय आणि इथं हे झाड दिसायलंय बघा, या झाडाच्या तिथं आत गुहा टाईप एक आहे, तिथं आत असं ते मंदिर आहे. त्या मंदिरला आता आपण संध्याकाळी जाऊया, कारण की आता भरपूर ऊन आहे, त्यामुळे की नाही आता जाऊन काय उपयोग नाही. आणि काल गाडीवरनं येऊन प्रवास करून बिरून की नाही जरा घसा पण जरा हे झालाय, खराब झालाय आणि सर्दी पण दोघांना भरपूर लागल्या. मग आता आजचा तर प्लॅन आहे आज इथंच राहायचं. आज जाणार होतो आम्ही, पण आज राहायचा प्लॅन झाला आहे, तर उद्या सकाळी जायचं म्हणतोय. बघायचं तर उद्या पण जायचं म्हणतोय काय राहतोय. <coughs> आता इथे एक पाच मिनटं बसायचं आणि जायचं मग. आता आम्ही ह्याच्यामध्ये चाललोय, जंगलमध्ये चाललोय. आता ते तुम्ही बोर्ड वाचलाच असशील, इकडं आत फॉरेस्ट आहे म्हणतात. इकडं हरिण वगैरे ते पण असतात भरपूर. आणि आम्ही चार वाजताच्या म्हणजे दुपारच्या चार वाजता आत चाललोय. बघायचं दिसत्यात काय, नाहीतर जाऊन बघून मस्तपैकी फिरून बिरून यायचं. आता दिसले तर चांगली गोष्ट आहे, नाही दिसले तरी पण काय वाईट नाही, तेवढं असं फिरायला त्यानंतर भेटतंय. खरं इथं ऊन लई भयानक. आता आम्ही ज्या ठिकाणी फिरायला लागलोय मगासपासून वीस मिनटं फक्त आम्ही चालतच गेलोय, नुसतं चाललोय चाललोय. आणि आता अशा एरियामध्ये आलोय की त्या एरिया की नाही असं वाटायला लागलं की तो आधी एक अजय देवगणचा एक कुठला तर पिक्चर यायचा, काल काय ताल म्हणून काय तर असं काय तर होतं, त्यामध्ये कसं तो जंगलमध्ये फिरत असतोय तसं सेम पूर्ण वाईब तशीच यायला लागल्या बघा तुम्ही.
सेम तसंच वाटायला लागलंय. आणि पूर्ण असं ऊन तर एवढं पडायला लागलंय की पूर्ण तर पाठ पूर्ण घामानं भिजल्या. तुझं काय रे पाठीमागं उकडाले का नाही? ऊन इकडच्या साईडला ऊन लई म्हणजे लई भयानक आहे. आम्ही सकाळी किती दहा वाजता घरातनं बाहेर निघलेलो, दहा वाजता पण असलं ऊन पडलेलं की बाबा आमचं पूर्ण तोंड सुकून आलतं. आणि तहान तर एवढी लागते इथं. अरे आपलं गाव आहे तिकडं सगळीकडं सगळं गार असते, तेच भारी आहे. इथे एक मंदिर आहे इथं पुढं समोर, त्या मंदिरापाशी आता आम्ही चाललोय. अजून तर काही जंगलमध्ये फिरताना जनावरं तेन काही दिसले नाहीत, तर चाललोय. बघा ते मंदिर आहे, झेंडा दिसायलाय ना ते तिथं चाललोय. इथल्या ज्या मंदिरपाशी आलोय त्या मंदिरपासून ह्यो पाठीमागचा असा व्ह्यू आहे आणि मंदिर दाखवतो चला. इथे एक काहीतरी आहे हे आणि इथं हे असं मंदिर आहे. थांब, हे असं मंदिर आहे. हे आता झालं मंदिर पण बघून आलो आणि भरपूर आतपर्यंत पण आम्ही चालत आलोय. दिसलं तर काही नाही अजून, पण आता नको ऊन ऊनकडं बघून की नाही आम्ही रिटर्न आता घराकडेच चालू लागलो, कारण की ऊन असलं पडलं. ऊन जर नसतं की नाही आम्ही पुढं भरपूर अजून पुढेपर्यंत जाऊन आलो असतो. आणि इकडं पुढं की नाही कुठं तर एक डोंगर आहे, त्या डोंगरावर कसं हे आपले आर्मीतले जेवढ्यांना पण की नाही असं बंदूक वगैरे त्यांना चालवायला शिकवत्या, तोफ गोळे त्यांना असं उडवायला शिकवतात, ते सगळं तिथं पाठीमागं डोंगरावर शिकवतात. कारण की तिथनं ते जे विस्फोट बिस्फोट करतात की नाही तिथला सगळा आवाज व्हायब्रेशन सगळे इकडे येतात असं त्यांनी सांगितले आणि ते खरं पण आहे.
ही जी जागा दिसायला की नाही आता, ही समोरची ही ही इथे की नाही कसं होतंय, पावसाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये की नाही जेवढं पण पाऊस इथं पडत असतोय ते म्हणजे की नाही असं वाट झा वाट तयार केले असल्यासारखं आहे इथं. मग जेवढं पण पाऊस पडतोय की नाही तेवढं सगळं पावसाचं पाणी त्या वाटेत की नाही इथं येऊन साठतंय. इथं ते तळा तयार होतोय, म्हणजे मोठा होतोय असं. आम्ही गेलेलो इथून पुढून आणि आलोय कुठून, भरपूर पाठीमागनं आलोय. एवढं फिरलो एवढं फिरलो, फक्त की नाही एक ससा तेवढाच दिसला आम्हाला, आणि ते पण दोन मि दोन सेकंदच दिसला ससा, पण डायरेक्ट गायब झाला तो पण. आणि झालं, आमची जंगल सफारी संपली तेवढ्यातच. आता घरी आलो. बघा या झाडांच्या पाठीमागे घर आहे, एक मिनिट बघा, हे झेंडा ते ना हे घर आहे आणि आम्ही इथून गेलेलो आता आहे का तो बोर्ड. आणि आता आलोय. आणि ह्या इथल्या एका इलाक्याचं काय माहित आहे, हे माझ्या पाठीमागे हे झाड दिसाले बघा, त्या झाडाचं एकदम लुक बघा एकदा, म्हणजे कसं एकदम भूतिया स्टाईल असं, म्हणजे खंडरमध्ये ते जुन्या पिक्चरमध्ये ते दाखवतात की बाबा असल्या झाडाखाली चुडेल असते, हे असते ते असते, सेम तसाच झाड आहे तो बघा. रात्रीचा तर फक्त थोडीच लाईट पडते याच्यावर, तेव्हा तर लय डेंजर दिसत असतंय. आता हे कुठं शेतात घेऊन चाललाय बघा, शेतामध्ये जायचं. मटर मटर खायला आलोय आम्ही आता इथं. सकाळी त्यांनी म्हटलेले तिथं मटर आहेत, काकडी आहेत, ते सगळं खाणं असलं तर जाऊन शेतात बसा निवांत आणि खावा म्हणलेले. बघू रे मटर बघा,
बघायला काय खा किती ते काढून.
बघा इथं लागले. येऊन व्यवस्थित व्यवस्थित उत्तरच देत नाही मला, का होतोयच कायम चालायचं खरं. ऐ का ह्या उन्हामुळे की नाही लय बास बास झालं. जर ऊन नसतं, पावसाळ्याचे दिवस असते तर आम्ही अजून पुढेपर्यंत जाऊन आलो असतो. आता माझं तोंड बघतच असशील कसलंही इथं इथं सगळं फुटल्या फुटल्यासारखं झाले. आता हातपाय धुवायचं, आवरायचं तेन, आणि तुम्हाला सकाळी म्हणलेलो ते शंकराच्या मंदिरला जायचं. चला आ, म्हणजे कसं झालेलं आमचं, आम्ही मंदिरला जायचं म्हणून घरातनं बाहेर निघालो, पण मंदिर राहिलं एका बाजूला. मित्र भावाची मित्र भेटली मित्र, त्या मित्रांसोबत थोडा वेळ थांबलो आम्ही. मग मंदिरला थोडा वेळ थांबून मग मंदिरला जायचं म्हटलो. मग तेवढ्यात की नाही ह्याचा एकटा मित्र उठला, डायरेक्ट म्हणला तुम्ही आमच्या घरला जेवायला यायचं आहे. विषय संपला. हिथनं हिथनं पुढं काय एक शब्द बोलताच येणं झालं. मग गेलो आम्ही थोडा वेळ तिथं, त्यांचं काय तर काम होतं त्याच्या मित्राचं, तेवढं काम ते केलं. काम करून झाल्यानंतर ना मग आलो आम्ही हॉटेलला जेवायला गेलो. मग जेवून बिवून मस्त आता त्याच्या मित्राला पण आता घरी सोडलं. आता ते महादेवाचं मंदिर आता आम्ही उद्या सकाळी निघणार आहे आमच्या गावाला जायला. त्यावेळी सकाळी सकाळी दर्शन घेऊन मगच जाणार, कारण का असं आमच्या नशिबातच लिहिलं आहे की बाबा तुम्ही आता दर्शन घेऊ नका, उद्या सकाळी जेव्हा जाताय त्यावेळेसच दर्शन घ्या, म्हणजे काय तर चांगलं होईल. आणि जे पण जे काय पण आपण डिसिजन घेतो की नाही ते कुठल्या ना कुठल्या कारणासाठी चांगल्यासाठीच होत असते. कारण का आपण हे करत नसतोय, म्हणजे आपण एक गोष्ट करत असतोय ती आपल्याला चांगली चांगल्यासाठी नसते, त्यामुळेच की नाही काय तर असं होतंय आणि ती गोष्ट की नाही आपल्याकडनं होतच नाही. पण की नाही असे एक एकदा गोष्टी होत्यात की बाबा आपण एक्सेप्ट एक्सपेक्ट पण केलेलं नसतो की बाबा हे आता होईल, पण ते होते, ते चांगल्यासाठी झालेलं असते. आता झालं, आलोय घरापाशी पण, तर वाजून गेले साडेनऊ पण वाजून गेल्यात. आता जायचं घरी, थोडा वेळ बसायचं बिराय बिसायचं, आणि तिथं लहान लहान मुलं आहेत त्यांच्याबरोबर जरा दंगामस्ती करत बसायची, मग झोपून टाकायचं. उद्या सकाळी आम्हाला लवकर निघायचं आहे. लवकर म्हणजे आम्ही नऊ वाजता निघणार आहे. नऊ वाजता निघलो की नाही आम्ही आडके आडके हे असल्या अंधार या अंधाऱ्यामध्ये कुत्र्यांची एक भीती वाटते, मागच लागतात. झालं मग उद्या सकाळी आम्ही नऊ वाजता निघणार आहे घरासाठी. आता घरी आलतो की नाही आम्ही, ते सकाळी तुम्हाला दाखवलो बघा, ते शंकराचं मंदिर आहे तिथं. तिथं की नाही तिथून येताना एक ससा आम्हाला दिसला. मग ह्यो म्हणला ओ ससा ससा ससा. मी यो गाडी थांबवलं थांबवलं मी डायरेक्ट म्हणजे गाडी थांबायच्या आधीच जरा उडी मारलो आणि ससाचा व्हिडिओ बनवायचं म्हणून मी तिथं जायला गेलो, म्हणजे चाललेलो. आणि तिथे गेल्यानंतर ना एकदम ससाच नव्हता तिथं. मग ह्यानं जरा पुढच्या ग्राउंडवर त्यान की नाही लाईट त्यान पाडून बघितला आहे काय, तो तिथं ससा नव्हता म्हणला. यो म्हणला लवकर बस लवकर बस गाडीवर म्हणला. अरे काय झालं काय झालं, मी म्हटलो ए नाही तू बस, मी पुढे गेल्यानंतर ना सांगतो म्हणला. आणि गाडीवर बसून जरा पुढं आल्यानंतर ना ह्यो म्हणतोय अरे तो ससा नव्हता म्हणला. अरे मग काय होतं ते, अरे खोया इथली ससं वेगळी असतात म्हणला. आणि आम्ही तिकडून आलो, आता इथं घरी सांगितलं आम्हाला असं असं ससा बिसा भेटलेला. तिने आम्हाला कावायला लागली हो कशाला गाडी थांबवलेला, कशासाठी थांबलेला, गप यायचं आहे कुणी असं ते नसं ते.
म्हणजे की नाही इथं जे काय होतंय ते खरोखरच आहे. म्हणजे इथं आत्मा बित्मा असं आहेतच. जे ज्यांना मानायचं आहे त्यांनी माना, ज्यांना नाही मानायचं आहे त्यांनी मानू नका. पण हे या सगळ्या गोष्टी खऱ्या असतात हे असं मला की नाही आज कळालं. कारण का मी ते सगळं बघितलं, म्हणजे जे काय काय ते ससा दिसला नाही, आपल्या पण अंगावर माझ्या काटे येत होते. त्यामुळे की नाही आम्ही जरा पण असं थांबत बिंबत काय बसलो नाही, आहे असं स्पीडनं सरळ निघून आलो घराकडे. झाला आजचा आजचा दिवस पण पूर्ण संपला. झालं, आज पण भरपूर एन्जॉय केला, इकडे तिकडे फिरलं. एक एक ठिकाणी गेल्यालं ते काय व्हिडिओमध्ये दाखवलो नाही, पण फिरलो आम्ही, भरपूर फिरलो. आणि आता झोपायचं म्हणल्यानंतर ना सगळ्या भूताच्या स्टोऱ्या बिऱ्या ते ना ऐकून बिकून सगळं झालं. आता लवकर झोपायलाच पाहिजे. चला बाय. बघा मध्ये कसं करायला लागले. चला.